नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भारतातील सर्वांचं श्रद्धास्थान असणारे रामलल्लांचं भव्य राम मंदिर येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये सर्व रामभक्तांच्या दर्शनासाठी प्राणप्रतिष्ठा करून खुले होत आहे. यासाठी देशभरातील कोट्यावधी रामभक्त रामलल्लांच्या दर्शनासाठी अयोध्या नगरीत येत आहेत. अयोध्येमध्ये एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मस्जिद पाडण्यासाठी लाखो कारसेवक अयोध्यात आलेले. गुजरातमधून आलेले कारसेवक परत जात असताना रेल्वेच्या दोन डब्यांमध्ये एकशे पन्नास कारसेवकांचा रेल्वेचे दोन डबे पेटवून देऊन मृत्यू झाला होता. मात्र काही गुप्त माहिती आधारे ज्या व्यक्तींच्या घरातील मृत्यू झाला त्या व्यक्तींच्या कुटुंबियांच्या माहितीच्या आधारे अशी माहिती मिळाली की जे कारसेवक म्हणून एकशे पन्नास लोक गोधरा रेल्वे स्टेशनवर मारले ते कारसेवक नसून त्यांना मारण्यासाठीच त्या दोन डब्यांच्या रेल्वेच्या डब्यामध्ये त्यांना बसवलं होतं. ज्या दोन रेल्वेच्या डब्यामध्ये बसलेले गुजरातचे अहमदाबादमधील व्यापाऱ्यांच्या घरातील कामगार, शिपाई, ऑफिस बॉय, माळी काम करणारे कर्मचारी, ड्रायव्हर, त्यांच्या ऑफिसमध्ये दुकानात काम करणारे कामगार, या गरीब घराण्यातील एकशे पन्नास गरीब कामगारांना रेल्वेच्या दोन डब्यांमध्ये बसवून ही रेल्वे जेव्हा गोधरा स्टेशनवर आली तेव्हा त्यांच्याच जवळच्या लोकांनी रेल्वेचे दोन डबे सर्व बाजूने बंद करून रेल्वेच्या डब्यांवर पेट्रोल ओतून पेटवून देण्यात आलं. ते मृत्यू झालेले सर्व डेड बॉडी अहमदाबादमध्ये नेऊन रस्त्यावर ठेवून अहमदाबाद आणि गुजरातमधील सर्व लोकांची दिशाभूल करून हे दोन्ही रेल्वेच्या डब्यावरती मुस्लिम समाजकंटकानंच पेटवून दिलं असं सांगितलं. त्यामुळे अहमदाबादमध्ये सुरू झालेली दंगल पूर्ण गुजरातमध्ये पसरली. हजारो निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. लाखो नागरिक कायमस्वरूपी अपंग झाले. हे केवळ आणि केवळ त्यावेळेला गुजरातमध्ये जे आता दोन व्यक्ती देश चालवत आहेत त्या दोन नेत्यांनी रचलेलं कांड होतं. हे कांड केल्याशिवाय आपल्या देशात असणारा पंच्याऐंशी टक्के हिंदू समाज आपल्याकडे येणार नाही याची मनोमन खात्री होती. याची सल त्यांच्या मनात रुजत होती. दोन समाजात तेढ निर्माण केल्याशिवाय धर्मनिरपेक्ष मतं आपल्याकडे वळण्यासाठी आणि भविष्य काळातील निवडणुका जिंकण्यासाठी हा एक प्रकारे रचलेला भयंकर कांड होतं. हे कांड केल्यानंतरच आपण वर्चस्व निर्माण करू याचा पूर्ण अंदाज त्यांना होता आणि ते करण्यासाठीच गोधरा हत्याकांड घडवलं. ते ठरवून केलेला प्लॅन होता. हे करण्यात त्यांना यश आलं. अशीच घटना आता अयोध्येत दर्शनासाठी येणाऱ्या रामभक्तांसोबत होऊ शकते. कारण ज्या वेळेला पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला तिथल्या राज्यपालांना असे होणार अशी माहिती आणि अंदाज होता. ते तसंच झालं. गोधरा हत्याकांडाप्रमाणे परत एकदा हे कांड होण्याची शक्यताही नाकारता येत नाही आणि म्हणून सर्व रामभक्तांनी आपली काळजी घ्यावी अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली आहे.